नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. आज आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्या पण आपल्याला मदत करणार आहेत. तर त्या मस्त अशा पापड्या घालत आहेत. तर अशा पापड्या आपल्याला कशा करायच्या ते बघायचं आहे. तर इथं मी 200 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा आपल्याला भिजू घालायचा आहे. तर हा साबुदाणा आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. तर यामध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकायचा, म्हणजे साबुदाणा भिजवायला थोडं मोठंच भांडं लागतं, तर थोडं मोठं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकून हा साबुदाणा सर्वात आधी धुवून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये काही माती वगैरे काही कचरा असला तर तो निघून जातो आणि हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं मी हे पाणी काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला अगदी गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे एक पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि ते पाणी यामध्ये टाकायचं. म्हणजे हा साबुदाणा मस्त मुरतो आणि हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजायला ठेवायचा आहे. तर यामध्ये आपल्याला 1 इंच वर असं पाणी ठेवायचं आहे. तर हा आपण रात्रभर साबुदाणा भिजायला ठेवूया. तर आपण आता सकाळी हा साबुदाणा बघूया. तर असा हा साबुदाणा मस्त फुगलेला आहे आणि नरम पण झालेला आहे. तर अगदीच मस्त असा नरम झालेला आहे. तर हा साबुदाणा आपण मोकळा करून घेऊया. तर साबुदाणा बघू शकता मस्त असा नरम झालेला आहे. आणि इथं मी 1 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याची सालं काढून घ्यायची आणि अशा फोडी करून घेऊया. तर ह्याच्या चिरून अशा मस्त फोडी करून घ्यायच्या आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. यामध्येच आपल्याला थोडासा साबुदाणा पण टाकायचा आहे आणि यामध्ये थोडं कोमट पाणी करून टाकायचं आणि हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर मस्त असे बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदीच बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व साबुदाणा आणि बटाटा बारीक करून घ्यायचा आहे आणि शक्यतो गरमच पाणी यामध्ये वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तर जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथं मी पूर्ण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. तर इथे मी थोडं गरम पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मी इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला नॉर्मल मीठ टाकायचं असेल तरी तुम्ही ते टाकू शकता. तर याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तर ही हिरवी मिरची आपण मस्त अशी बारीक करून घेऊया. तर इथे मी 9 ते 10 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि त्या यामध्ये टाकायच्या आणि थोडं पाणी टाकायचं आहे. यामध्ये पाणी गरमच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. तुम्ही थंड पाणी टाकलं तर तुमच्या पापड्या उलू शकतात. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यावर ही पापडी टाकून बघूया. तर बघू शकता घट्ट पातळ आपल्याला असं हवं आहे. तर बघा हे अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे. तर आपण मस्त याच्या पापड्या तयार करून घेऊया. बाहेर इथे अंगणामध्ये चटई टाकलेली आहे आणि चटईवर एक प्लॅस्टिक टाकला, त्यावर मस्त अशा पापड्या करून घ्यायच्या आहे. तुम्हाला यामध्ये पापड्या लहान मोठ्या जशा करायच्या तशा तुम्ही करू शकता. तर बघा इथे आमच्या मस्त अशा पापड्या पूर्ण टाकून झालेल्या आहेत. तर ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई मस्त अशा पापड्या टाकून घेत आहेत. ह्या मला सर्व कामामध्ये मदत करतात. आम्ही दोघी मिळून सर्व कामं करतो, त्यामुळे आमची कामं अशी पटापट होतात. तर अशा ह्या पापड्या आपल्या सर्व तयार झालेल्या आहेत. तर ह्या पापड्या आपल्याला मस्त अशा 2 दिवस वाळवून घ्यायच्या आहे. तर इथं बघू शकता ह्या आपल्या पापड्या मस्त वाळलेल्या आहेत. ह्या पापड्या कच्चा साबुदाणा असल्यामुळं थोड्या उलतात, तर तुम्हाला हे कोणीही सांगणार नाही. तर बघा थोड्या आपल्या ह्या पापड्या उललेल्या आहेत, त्यामुळं जास्तीत जास्त गरम पाणी वापरायचं. शक्यतो बॅटर वाफळून घ्यायचं आहे, नाही तर शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या पापड्या खूप छान येतात. तर इथं तळून बघितल्या मी पापड्या, तर ह्या पापड्या मस्त फुललेल्या आहेत आणि ह्याची चव पण खूप छान झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तर झाल्या मस्त अशा पापड्या आपल्या आणि कुरकुरीत पण झालेल्या आहे. तर बघू शकता सहज अशा हाताने तुटत आहेत आणि छान झालेले आहेत आणि कुरकुरीत पण आलेले आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.